शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि मी ठेवलेलं आहे चुलीवरती पाणी. इकडे बघू शकताय चूल पेटलेली आहे आणि मस्त असा जाळ लागलेला आहे. खूप थंडी म्हणजे इतका गारठा सुटलेला आहे ह्या दोन चार दिवसामध्ये. आता तर वाटलं होतं थंडी गायबच झाली, पण थंडीने पुन्हा हे केलेलं आहे आणि थंडी आणखीन पहिल्यापेक्षा जास्त ह्या दोन तीन दिवसात थंडी पडलेली आहे. चुलीवरती पाणी ठेवलं की छान वाटतं, गरम पण वाटतं. इकडे पाठीमागच्या दरवाजाला चूल पेटवलेली आहे, म्हणजे पाठीमाग जिन्याकडचं दार आहे ना तिकडच्या साईडला चूल आहे आणि इकडचं समोरचं जे आहे पोर्च वगैरे सगळं झाडून घ्यावं म्हटलं. सकाळची वेळ आहे, सकाळी सकाळी गार पण लागतं खूप, म्हणून जर्किंग वगैरे घालून पॅक होऊन मस्त असं सगळीकडचं झाडझूड करायची. सकाळची पुसपास केली, झाड झाडून वगैरे काढलं, सडा वगैरे मारला की मग बाकीच्या कामाला आपल्याला हे होतं. आणि बघू शकता इकडे सगळं जे आहे ते स्वच्छ असं झाडून घेते. तसं स्वच्छच असतं, आपण रोजच्या रोज झाडतो, दोन टाईम झाडतो एक एक वेळेस म्हणता म्हणता, कारण आता धूळ पण खूप येते.
त्यामुळे जास्तीचं आणि आपलेच चपला बुटांचे जे पाय असतात ते सगळे आलेले असतात, त्यामुळे झाडून आणि पुसून रोजच्या रोज हे पोर्च घ्यावा लागतो. एखाद्या दिवशी जरी नाही घेतलं तरी असं कसं तरी होतं. त्यामुळे रोजच्या रोज जे आहे ते आपल्याला ही साफसफाई स्वच्छता जी आहे ती करावीच लागते. इकडे सकाळची वेळ आहे. सकाळी सकाळी पहिलं सगळे उठायच्या अगोदर माझं हे काम असतं नेहमीचंच. आणि पाठीमागं आमच्याकडं बिबट्यांचं बिबटे आलेत बिबटे आलेत असं खूप चाललेलं होतं, पण आता सध्या शांत आहे, आणखीन काही आता सध्या नाही आहे. त्यामुळे आपलं रेग्युलर रुटीन जे आहे ते चालू केलेलं आहे आणि चालूच असतं रोजच्या रोज जे आहे ते नित्यनियमानं पहाटे उठून आपल्याला ही साफसफाई ही करावीच लागते. कारण सकाळी जर दिवस उजाडल्यानंतर जर आपण ही साफसफाई केली तर त्याचा काही उपयोग नाही. आपल्याला सूर्य उगव उगवण्याच्या अगोदर आपल्याला बाहेरची साफसफाई, घर साफसफाई करून आपली आंघोळ झाली पाहिजे असा नियम आहे. देवपूजा नाही झाली तर एक वेळेस चालेल सूर्य उगवायच्या अगोदर, पण आपली घरातलं सगळं पारोसं, बाहेरचं पारोसं काढावं लागतं आणि आंघोळसुद्धा आपली सूर्य उगवण्याच्या अगोदर झाली पाहिजे. इथून पुढे तर ह्याच नियमाचं पालन केलं पाहिजे. तर बघा आता माझं सकाळचं जे नित्यनियमाने पाचला उठलं की माझं सगळं सूर्य उगवण्याच्या अगोदर होतं आणि सूर्य उगवला की पहिलं मी सूर्याला अर्घ्य देण्यासाठी जात असते. ह्या महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये सूर्याला रोजच्या रोज जल अर्पण करावं, त्याचे खूप सारे महत्त्व आहे. आपल्या जीवनामध्ये खूप सारा बदल होतो, त्यामुळे रोजच्या रोज आपल्याला ह्या महिन्यामध्ये जर सूर्याला जल अर्पण केलं तर आपल्या मनातल्या अधुऱ्या राहिलेल्या इच्छासुद्धा सूर्यनारायणाकडे प्रार्थना केल्यानंतर त्या पूर्ण होतात. त्यानंतर बघा ज्यांना ज्यांना म्हणजे खूप मनातील इच्छा पूर्ण व्हायची आणि ती झालेली नाही तर त्यांनी आपल्याला कशा कशा पद्धतीनं जल अर्पण केलं पाहिजे सूर्याला हे सांगते मी. तर नुसती ज्यांचं लग्नाचं म्हणजे लग्न होत नाही, लग्न जमत नाही त्या व्यक्तींनी रोज फक्त त्याच्यामध्ये हळदच टाकायची. स्वच्छ असं पाणी तांब्या स्वच्छ घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हळदच टाकायची फक्त त्या पाण्यामध्ये, आणि ते पाणी आणि लाल फुल एक टाकायचं आणि ते पाणी सूर्याला अर्पण करायचं आणि मनातील इच्छा सांगायची सूर्याकडे. आणि म्हणजे ते लग्न जमण्यासाठी आहे. ज्यांचे ज्यांचे लग्न जमलेली नाहीत, अडकलेली आहेत, जमायची राहिलेली आहेत त्या लोकांसाठी आहे हे. हळदीचं पाणी सूर्याला व्हायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला लाल फूल टाकायचं, इच्छा सांगायची आणि सूर्यदेवाचा नामस्मरण करत करत सूर्याला जल अर्पण करायचं. आता सूर्याचे बघा बहु खूप सारे सूर्याचे मंत्रसुद्धा आहेत. तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असं म्हटलं तरी चालेल. आणि बघा ज्यांच्या मनातील इच्छा कुठली दुसरी कुठली इच्छा असेल की किंवा शिक्षणाच्या बाबतीत असेल तर त्या लोकांनी फक्त हळद आपलं सॉरी कुंकू, अक्षदा आणि लाल फूल टाकून सूर्याला जल अर्पण करायचं असतं. आणि काय काय जणाचं असंच रोजचं रोज नित्यनियमाने आपलं स्वतःचं अस्तित्व व्यवस्थित असं सूर्यासारखं पारदर्शी असावं यासाठी काय काय लोकांचा म्हणजे म्हणजे काय काय लोकं असतात बघा, राजकारणी असतात, हे असतात, तर अशा लोकांनी फक्त आणि फक्त स्वच्छ पाणी तांब्या भरून घ्यायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तर असं केल्याने सुद्धा बघा त्यांच्या अस्तित्व म्हणजे इतकं छान असे स्वच्छ निथळ काय म्हणतात त्या धुतल्या तांदळासारखं राहण्या ज्या लोकांना वाटतं की आपलं राहावं तर त्या लोकांनी फक्त आणि फक्त स्वच्छ पाणी घेऊनच सूर्याला अर्पण करायचं आहे. तर असं सूर्याला जल अर्पण करायचे अनेक सारे फायदे आहेत आणि अनेक त्याचे हे सुद्धा आहेत, फायदेसुद्धा आहेत आणि अनेक प्रकारसुद्धा आहेत त्याचे. तर सकाळची वेळ असते आणि आपली कामं जी आहेत ते खूप पटापटा होतात. तर आता बघा मी हल्ली आता पोर्च जो आहे तो पुसूनच घेतलेला आहे आज. तर थोडंसं पाणी टाकले की पोर्च पुसून घेतला की कोरडा होऊन जातो. काय होतं आपण खूप सारं पाणी आता आमच्या जर आमच्याकडं जरा पाण्याचं शॉर्टेज चालू आहे, टाकी लिकेज असल्यामुळे टाकी लिकेज काढलं होतं बरं का. डॉक्टर फिक्सिट एका ताईने विचारलं होतं की टाकी लिकेज काढण्यासाठी तुम्ही काय वापरलेलं आहे ताईंनो. तर ताईंनो मी जे वापरलेलं होतं लिक्विड डॉक्टर फिक्सिट म्हणून ते सिमेंटमध्ये कालवून ते लिकेज बुजवण्यासाठी वापरलं होतं, पण त्याचा काही फायदा झाला नाही. लिकेज टाकी जी आहे ती आणखी म्हणजे कमी आहे, प्रमाण कमी आलेलं आहे लिकेजचं. तर ते लिक्विड जे आहे मी ते टाकीसाठी वापरलेलं होतं, पण आणखीन एक दुसरं मागवलेलं आहे, आता ते लावून बघायचं आहे आणि त्यानंतर मग टाकी गळायची राहिलेली आहे का नाही हे रिझल्ट कळलंच. आणि मग ते लिक्विड जे आणलेलं आहे ना तर ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. ज्यावेळेस ते लिक्विड येईल आमच्याकडं त्यावेळेस मी ते लिक्विड दाखवेन की कुठलं लिक्विड आहे टाकी लिकेजचं. तर कारण आणि तुम्हालासुद्धा कुठलं माहीत असेल तर तुम्हीसुद्धा सजेस्ट करा की ताई हे लिक्विड वापरल्याने टाकी लिकेज जी आहे ती कमी होते किंवा गळायची थांबते. तर तुम्हालासुद्धा कोणाला माहीत असेल तर नक्कीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा की कुठलं लिक्विड आहे ते. मला तर माहिती नाही, मला माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं. म्हणजे ते ह्याची से आपले ह्याचीच कामं करतात करतात कंस्ट्रक्शनची, तर त्यांनी आणलेलं होतं डॉक्टर फिक्सिट, पण त्याने राहिलेलं नाही. पण आणखीन कुठलं तरी दुसरं एक लिक्विड आहे तर ते टाकून बघूया म्हटले आणि ते आता आणखीन पुण्याहून मागवलेलं आहे, ते आणखीन आलेलं नाही. सकाळची वेळ आहे, मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली, देवाला नमस्कार केला आणि इकडे आलेले आहे चहा ठेवाय ठेवायला. चहा आता घरातले मेंबर वाढलेले आहेत, आई आहे, म्हणजे आता कसं मेंबर जास्त असलं की चहा वगैरे दोन तीन कप तरी चहा ठेवावा लागतो. तर थोडंसं पाणी ओतून चहा वगैरे ठेवला आणि त्यानंतर म्हटलं गॅसची पूजा वगैरे करून घ्यावी. गॅसची पूजा केली की दिवस छान जातो, किचनमध्ये पण खूप छान असं वाटतं आणि स्वयंपाकसुद्धा भराभरा होतो बघा आणि फ्रेश असं वाटतं किचनमध्ये. त्यामुळे रोजच्या रोज आता गॅसची पूजा करायची सवय लागलेली आहे. आणि माझं चाललेलंच होतं, मी पूजा वगैरे करत होते, मी चहा ठेवून घेतला आणि त्यानंतर गॅसची पूजा केली.
आणि किचनचं जे आहे ते सगळं संध्याकाळीच माझं साफसफाई केलेलं असतं, त्यामुळे सकाळी उठलं की पहिलं डायरेक्ट किचनमध्ये यायचं, कोरडं कापड मारायचं आणि त्यानंतर गॅसची पूजा करायची किंवा चहा पाणी वगैरे ठेवायचं. आणि आता एवढ्यामध्ये खूप दिवस झालं, जसं की संक्रांतीपासून आपले व्हिडिओ काही आलेच नव्हते, येत होते पण ते पहिले अगोदरचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत ते टाकले होते. त्यानंतर संक्रांतीपासून एकही आपला नवीन व्हिडिओ आला नव्हता चॅनलवरती. आणि आजपासून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मिस्टर म्हणत होते श्री गणेशा झालेला आहे आणि व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. आजचा वार आहे गुरुवार आणि गुरुवारपासून व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. तर ते मला चिडवत होते की केलं का श्री गणेशा, आणि असं आमचं बोलणं चालू होतं. इकडे मी दिव्यामध्ये वात घालत होते, दिवा स्वच्छ घासून घेतला, दिवासुद्धा खूप घाण झाला होता. काय होतं, एक दोन दिवस झाले की दिवा स्वच्छ असा घासून घ्यावा. सगळेच दिवे जे आहेत ते एक दोन एक दोन दिवस झाले की घासून घ्यायचे. देवाचे भांडेसुद्धा खूप छान निघतात बघा. आणि आता बघा मी एक पावडर पहिल्यांदाच घेतलेली आहे. आमच्या इथं एक टेम्पो येतो, त्या टेम्पोवाल्यापाशी ती पावडर मिळाली, पितांबरी भैया पावडर. इतकी छान म्हणजे छान तांब्या पितळेचे भांडे निघतात त्यांनी. देवाला काही मी आणखीन वापरलेली नाही आणि तसंही देवाला माझ्या गरजच नाही लागत पितांबरी किंवा कुठलीही पावडर वापरायची. मी नेहमी काय करत असते, लिंबू सोडा घरच्या घरचंच लिक्विड तयार करत असते. लिंबू सोडा आणि दही हे सगळं घेत असते आणि ह्यानी मग मस्तपैकी देव घासत असते. तर इकडे चालू आहे माझं हेच सगळं. सकाळचं दिवा वगैरे स्वच्छ केला, देवघरातले देवाचा दिवा प्रज्वलित केला नव्हता. म्हटलं गॅसची पूजा करावी आणि तोच दिवा आपला देवघरामध्ये ठेवावा, कारण तोच दिवा देवघरातला आहे माझा. असा तेलकट खूप झाला होता आणि दोन तीन दिवस देवपूजा झालीच नव्हती. त्याच्या अगोदर वहिनीने केली होती आणि ते मामा वारले होते, त्यामुळे मी देवपूजा पण केली नव्हती. दोन तीन दिवस तर त्याच्यातच गेले. पाहुणे वगैरे येत जात होते, घरी पण खूप सारे पाहुणे होते, त्यामुळे व्हिडिओ वगैरे केलेच नव्हते. तर असं झालेलं आहे आणि आजपासून स्टार्ट केलेलं आहे. आज आहे गुरुवार, आता उद्या शुक्रवारचा आपला छान सुंदर व्हिडिओ येईलच उद्या शुक्रवारच्या पूजेचा. तर आज गुरुवार आहे, म्हटलं गॅसची पूजा करावी. आज काय हळदीचं लेपन नाही करत, पण उद्या वगैरे करणार आहे. तर अशी छान अशी माझी सुंदर गॅसची पूजा झाल्यानंतर इतकं छान किचनमध्ये प्रसन्न असं वातावरण होतं आणि छान पण वाटतं. इकडे मस्त असा दिवा जो आहे तो आपला देवघरातल्या देवाला ठेवते. आणि काय झालेलं आहे बघा ताईंनो, दोन तीन दिवस झालं आता मी देवपूजा केली तरच घरामध्ये फुलं येतात, नाहीतर फुलं येत नाहीत. आणि देवपूजा दुसऱ्यांनी केलेली मलाही आवडत नाही, वहिनीने केली होती. छान आज मस्त सूर्य उगवला आहे. सूर्याला जल अर्पण करायला आले टेरेसला.
घरामध्ये पाहुण्यांची आवक जावक चालू झालेली होती आणि ह्या आठ दिवसामध्ये घरामध्ये रोजच्या रोज कोण ना कोण होते, त्यामुळे व्हिडिओ थोडीशी बाजूलाच ठेवली होती. वहिनी आल्या होत्या, वहिनीनेच देवपूजा केली होती दोन दिवस. पण बघा देवांची पूर्ण जागा बदललेली होती. आई येडेश्वरी इकडच्या साईडला, तुळजाभवानी आईसाहेब इकडच्या साईडला, असं देवांचं झालं होतं बघा. देवघरातले देव जे आहेत ते प्रत्येक देवांची जागा वेगळी वेगळी झाली होती. आणि माझं कसं असतं, मला देवपूजा ही रीतसर आणि व्यवस्थित अशी पद्धतशीर देवपूजा असते. मला माझी देवपूजा केलेली कोणीही केलेली आवडत नाही, पण त्यांनी केली होती, त्यांना पण आवड आहे देवाची, त्यामुळे त्यांनी स्वतःच म्हणले होते एके दिवशी मी देवपूजा करते आज. तर म्हटलं चला म्हणतात तर करू देत, त्यामुळे त्यांनीच केली होती. आणि आज फायनली मी माझ्या हाताने सगळी अशी स्वच्छ देव चकाचक करून देवपूजा केलेली आहे. पण देवांना एकसुद्धा फुल नव्हतं, कारण दोन तीन दिवस झालं देवपूजा नव्हते, त्यामुळे फुलं वगैरे कोणीही आणलेली नव्हती आणि मिस्टरांनाही पण तसा टाईम नव्हता. इकडे चालू आहे बघा माझ्या दुकानातली पूजा करायची. दुकानातली पूजा झाली की मग माझी आपली काउंटरची वगैरे पूजा करून घेऊन मग मी नित्यदेवपूजा करते. तर आज सूर्याला जलार्पण करायला वरती गेले होते आणि रोजच्यापेक्षा थोडासा उशीरच झाला होता. आणि थोडा जरी उशीर झाला सूर्याला पाणी अर्पण करायला गेल्यानंतर तर सूर्याची किरणं जी आहेत ते तेज असतात, डोळ्यातून धारा लागल्या अक्षरशः मला. मी चालू होतं माझं सूर्याला जल अर्पण करायला. आणि आपण ज्यावेळेस सूर्याला जल अर्पण करत असतो त्यावेळेस त्या आपल्या दोन्ही हाताच्यामधून जे पाणी पडत असतं सूर्याला अर्पण केलेलं, त्या पाण्यामध्ये आपल्याला त्या सूर्याला पाहायचं असतं. तर त्यावेळेस अक्षरशः मी पाहत होते, पण मी जास्त वेळ पाहू शकत नव्हते. एवढं डोळ्यातनं घळाघळा पाणी व्हायला लागलं होतं माझ्या. म्हणून सकाळी उठलं की आंघोळ झाली की पहिलं सूर्याला जल अर्पण करायचं, कारण त्यावेळेस किरणं जी आहेत ती कमीही असतात आणि आपण सहज सूर्याला पाहू शकतो. इकडे माझी छान अशी सुंदर दुकानातली पूजा झालेली आहे. दुकानातली पूजा झाल्यानंतर मग तुळशीला पूजा, घरामध्ये पाहुणे आहेत त्यामुळे जे आहे ते आपले व्हिडिओ जे आहेत ते करायला वेळ लागतो आणि सकाळी लवकर पहाटे उठूनसुद्धा कामांना बराच वेळ होतो. मी पहाटे पाचला उठले तरीसुद्धा बघा सगळ्यांच्या आंघोळी होईपर्यंत, बाकी सगळ्यांना चहा पाणी देईपर्यंत मला एवढा उशीर झाला तुळशीची पूजा करायला, देवपूजा करायला आणि त्यामुळे सूर्याची पूजा करायलासुद्धा खूप उशीर झाला. काय होतं, घरामध्ये पाहुणे रावळे असलं की आपल्याला आपलं फक्त कामच करता येत नाही, तर आपल्या कामाबरोबर किंवा बाकीचं सगळंच असतं. तर बघा माझे कुलदेवीचे शुक्रवार चालू आहेत, म्हणजे आई येडेश्वरीचे, आई तुळजाभवानी आईसाहेबांचे किंवा आपल्या कुलदेवीचे शुक्रवार कसे करावे.
हे मी दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत आपले, म्हणजे जसे मी चालू केलेले आहेत शुक्रवार करायला. आणि शुक्रवार करायची माझी खूप इच्छा होती, तसंही काही संकल्प नव्हता की मी ह्याच्यासाठी करेन त्याच्यासाठी करेन. मी फक्त माझी खूप दिवसांची इच्छा होती की मला असे शुक्रवार करायचे आहेत आणि म्हणूनच मी हे शुक्रवार केलेले आहेत. तसंही आम्हाला तुळजाभवानी आईसाहेब पण आहेत, येडेश्वरी आईसाहेब पण आहेत, त्यामुळे माझी इच्छा होती हे शुक्रवार करायचे, तर म्हणून मी ते शुक्रवार जे आहेत ते चालू केलेले आहेत. आणि पाठीमागं बघा मी कुलदेवीला कौल कसा लावावा म्हणून मी एक व्हिडिओ टाकलेला होता. त्या व्हिडिओला इतक्या छान अशा प्रतिसाद मिळालेला आहे, छान सुंदर असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि तो व्हिडिओ आपला खूप चांगला व्हायरल झालेला आहे. तर त्या व्हिडिओचे नवीन सबस्क्रायबरसुद्धा खूप सारे जोडले गेलेले आहेत. आणि बघा कुलदेवीला कौल कोणीही लावू शकतं, असं नाही की ह्यानेच लावावा किंवा त्यानेच लावावा. कुलदेवीला आपल्या आपली स्वतःची कुलदेवी कुठली आहे त्या देवीला आपण कौल कसा लावायचा किंवा प्रसाद कसा लावायचा कोणीही लावू शकतं. पण कसं आहे, एक विशिष्ट मंत्र असतो त्याचा. आता माझं कसं स्वतःचा गुरुमंत्र आहे, त्यामुळे आपण गुरुमंत्र लावून देवीला प्रसाद लावायचा असतो. म्हणजे गुरुमंत्र जो आहे तो आपल्याकडं तो बोलून देवीला प्रसाद लावायचा. मग ते होकार आरती नकार आरती जो आहे तो आपल्याला येत असतो कौल. म्हणजे आपण देवीला बोलताना तसं बोलायचं असतं की होकार आहे की नकार आहे हे मला सांग म्हणून असा कौल लावायचा असतो. तर तसंही कोणीही लावू शकतं, फक्त आपल्या कुलदेवीचा जो मंत्र असतो तो आपल्याला माहिती असला की आपल्याला कौल लावता येतो किंवा आपल्या देवीला प्रसाद लावता येतो. प्रसाद कसा लावायचा आहे देवीला तो मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, त्या पद्धतीनंच प्रसाद लावावा आणि कोणीही लावू शकतं. जर काय बघा आपल्या घरातले प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर आपण आपल्या घरातले प्रश्न जे आहेत ते आपण सोडवू शकतो. तर अशा पद्धतीनं म्हणजे कसं असतं बघा, आता बऱ्याच जणांकडं असं असतं की आपण कुठं जाऊ शकत नाही किंवा आपल्याकडं एक अर्धी अडचण आहे, ती अडचण सारखंच येते, ती कशामुळे येते ते पाहण्यासाठी आपण आपल्या देवीला म्हणजे आपल्या कुलदेवीला कौल लावू शकतो. तर कसं असतं, कौ कुलदेवीची आपल्यावरती कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला कुलदेवीला विसरून कधीही चालत नाही. आपल्या कुलदेवीची आपल्या घरामध्ये रोज उपासना, आराधना, प्रार्थना झाली पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असला पाहिजे. टाक नसेल तर आपल्या देवघरामध्ये देवीची मूर्ती असली पाहिजे, आपल्या आराध्य देवताची, आपल्या कुलदेवीची. तर कुलदेवी कुलदैवतांचे मूर्त्या आपल्या देवघरामध्ये असल्या पाहिजे, फोटो असला पाहिजे. फोटो नसेल तर मूर्ती, मूर्ती नसेल तर टाक, असं काही का होईना पण असलं पाहिजे. आणि त्यांची आपल्या नित्यदेवपूजेबरोबर म्हणजे नित्यदेवांबरोबर आपली पूजा झाली पाहिजे व्यवस्थित अशी, व्यवस्थित अशी आपल्या कुलदेवीची. बघा तुम्ही बाकीचं कुठलंही देवदेव, तुम्ही कुठलंही चारधाम किंवा कुठलंही देवदेव काहीही करू नका, फक्त तुम्ही केलं तर फक्त आपल्या कुलदेवीची सेवा करा. आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही कितीही पूजापाठ करा, तुम्ही कितीही ग्रंथ वाचा, तुम्ही कितीही काही करा, पण जी आपली कुलदेवीची सेवा असते ती जर सोडून तुम्ही बाकी सगळं केलं तर तुम्हाला कुठल्याही कुठंही गेलं तरी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल होणार नाही.
मग कुठल्या साधू संताकडे जावा, कुठल्या बाबाकडे जावा, कुठंही जावा, पण सर्वात अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आणि सेवा म्हणजे काय करायची तर काही करावं लागत नाही. आपल्या कुलदेवीला वर्षातनं एकदा दोनदा सहकुटुंब सहपरिवार जायचं असतं. कुलदेवीचा एखादा वार करायचा, म्हणजे शुक्रवार असेल तर शुक्रवार, मंगळवार असं करू शकतो आपण. आपल्या देवीचा वार करू शकतो तिच्या नावाने. आणि देवीची पौर्णिमेला कसं असतं, पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी देवीची छान अशी पूजा करावी. रोजच्या रोज तर करायचीच आहे, पण पूजा करावी, मनातील इच्छा देवीला सांगावी. आपण जर घरामध्ये गोडाचा काही नैवेद्य केलेला असेल तर सर्वात अगोदर आपल्या कुलदेवीला दाखवावा. त्यानंतर कसं असतं, मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला देवीची आरती आपल्या घरामध्ये करावी, विशिष्ट अशी आरती करावी. आरती म्हणजे कशा पद्धतीनं आता देवीची आता साडेतीन शक्तिपीठाची आरती कोणाला येत असेल तर उत्तमच, नाही तर आपली दुर्गे दुर्घटभारी अगोदर गणपतीची आरती करावी, त्यानंतर तुपाचं निरंजन लावून आपल्या देवीची आरती करावी. तर अशा पद्धतीनं कुलदेवीची सेवा असते. आता आमच्याकडं परडी आहे तर परडीची पूजा रोजच्या रोज नित्यनियमानं असते देवीला. आता माझ्याकडे दोन्ही मूर्त्या आहेत, येडेश्वरी आईसाहेबांची आहे, तुळजाभवानी आईसाहेबांची आहे, आपल्या खंडेरायाची आहे, भैरवनाथाची आहे, असं आम्हाला आमचे कुलदैवत आहेत. तर त्यांचीसुद्धा बघा विशिष्ट पद्धतीनं अशी मी नित्यनियमाने रोजची पूजा असतेच, पण मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला त्यांची पूजा असते. आता आमच्याकडे परडी आहे तर परडीतला पोत जो आहे तो सुद्धा पौर्णिमेला पाजळला जातो किंवा एखाद्या शुक्रवारी पाजळत असते. तर अशा पद्धतीने जी आहे ती सेवा करायची असते. आणि ही जर सेवा आपण करू तर आपल्याला आयुष्यामध्ये काहीसुद्धा कमी पडत नाही. तर बघा आता मी देवीच्या परडीची पूजा करून घेतलेली आहे. बघू शकता अगदी साध्या सिंपल पद्धतीनं पूजा असते, वेगळं काहीच करायची गरज लागत नाही. इकडे कुलदेवीचा कलशसुद्धा जो आहे तो आपला स्थापन केलेला आहे देवघरामध्ये. ज्यांच्या नसेल तो कलशसुद्धा स्थापन करावा एक अर्ध्या पौर्णिमेला किंवा एक अर्ध्या मंगळवारी शुक्रवारी हा कुलदेवीचा कलश जो आहे ना तो देवघरामध्ये स्थापन करावा. ज्यांच्या नाही त्यांच्या त्यांच्यासाठी सांगते. आता शक्यतो प्रत्येकाच्या देवघरामध्ये कलश जे आहेत ते स्थापन केलेले आहेत. तो का करावा तर आपल्या घरावरती कुठलंही संकट, एकतर मेन आपण जर कुलदेवीची सेवा करत असू तर आपल्या घरावर कुठलंही संकट येत नाही. आणि जर आलं तर तो कलश जो आहे तो ते संकट जे आहे ते सामावून घेतो, म्हणजे आपल्या घरावरती ते संकट येऊ देत नाही असं असतं. आणि कुलदेवीचं सुद्धा तसंच असतं. कुलदेवीची जर आपल्या घरावरती कृपा असेल, आपल्यावरती कृपा असेल तर आपल्या घरावरती येणारं संकट म्हणजे आपल्या घरावरती सुरक्षा सुरक्षा कवच जे आहे ते कुलदेवीचं असतं. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये भूत केतं काही येऊ शकत नाहीत आपल्या जर आपल्या कुलदेवीची कृपा असेल तर.
ते बाहेरच्या बाहेरच त्यांचं काय असेल ते कुलदेवी करून घेते. आपल्या घराची राखणदार जी आहे ते आपल्या दारात बसलेली असते. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची कृपा करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या कुलदेवीची तेव्हाच आपल्यावरती कृपा होते तिला आपण भजलं तर, म्हणजे तिची रोज पूजा अर्चा केली तर, तिची आराधना केली तर. तिला वेगळं काहीही लागत नाही, तिला पण पंचपक्वान्न लागत नाहीत. पण जे आपण करतो, आता मंगळवारी शुक्रवारी आता आमच्याकडे परडे आहे तर मी जोगवा आत्ता मागत नाही. म्हणजे कसं असतं, वर्षातनं एकदा जोगवा मागायचं. तसं शहरामध्ये काय होतं, जोगवा मागायला प्रॉब्लेम नाही मला, मला लाज पण नाही त्या गोष्टीची, मी जोगवा मागतेसुद्धा. पण इथं काय होतं, आमच्या इथं घरं खूप लांब लांब आहेत आणि ही शिक्षक कॉलनी आहे. खूप म्हणजे खूप वेळ दारात एखाद्याच्या अर्धा अर्धा एक एक तास दार उभा राहावं लागतं, तेव्हा कुठं ते दार उघडलं जातं. त्यामुळे मग मी आमच्या गुरूंना विचारून जोगवा मागायचं जे आहे ते एक वर्षाला केलेलं आहे. म्हणजे एक वर्षातनं एकदा जोगवा मागत असते मी नवरात्राच्या वेळेस, ज्यावेळेस घ म्हणजे आपल्याला घट उठतात त्या दिवशी मग मस्तपैकी सगळं परडी वगैरे सारून घेऊन परडीची पूजा वगैरे करून पाच घरी जोगवा मागायचा आणि आपलं नवरत्न सोडायचं. तर अशा पद्धतीनं माझी सेवा असते आपल्या ह्याची म्हणजे जोगवा मागायची. आणि मी तुळजापूरमध्ये गेलं तर मग मी तिथं जोगवा मागते पाच ठिकाणी. तर बघू शकता आज इकडे माझे छान असे सगळे देव वगैरे सगळे साफ क्लीन स्वच्छ करून देवपूजा झालेली आहे. पण आज फुलं नाहीत, बिना फुलांची माझी आजची देवपूजा. आणि जी तुम्हाला सांगितली होती मी पितांबरी भैया पावडर जी आहे तर त्यांनी बघू शकता इकडे तांब्या आणि पितळेची भांडी इतकी स्वच्छ निघलेली आहेत. आणि देवसुद्धा एखाद्या दिवशी क्लीन करेल त्यावेळेस मी दाखवेन, पण आज मी फक्त ही भांडीच क्लीन केलेली आहे. तर एवढी छान आणि लगे लगेच निघतात, असं खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही घासायला. ह्या तांब्याला तर एवढे डाग पडलेले होते, पण इझिली हा तांब्या तांब्या जे आहे तो स्वच्छ निघलेला आहे. हा पितळेचा तांब्या जो आहे तो मला तुळशीला पाणी घालायला आणि सूर्याला जल अर्पण करायला मी वापरत असते. आणि हा तांब्या जो आहे मोठा तो मी देवाची देवपूजा करायला लागतो मला. आणि तामण तर काही नाही, तामणामध्ये फक्त फुलंच ठेवत असते मी. आणि ही बघा ही पावडर जी आहे ती ही पावडर वापरून मी ही साफ केलेली आहेत भांडे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.